नमस्कार, मी कल्पना पाटील, स्वाद महाराष्ट्र चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी आता देवडांगरची भाजी कशी बनवता चुलीवर मी तुम्हाला करून दाखवते. चूल पेटवलेलं आहे मी आता. त्याच्यावर आहे ना कढई ठेवते. हे बघा, कढई ठेवली गेली. मी आता त्याच्यात तेल घालते. साधारण 1.5 उबळी तेल टाकायचं. मी आता अर्धा किलो देवडांगर घेतलेलं आहे, ते कापून घेतलं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अजून पाणी आहे आणि त्याला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. मी गूळ घेतलेला आहे, गुळाचं देवडांगर बनवायचं आहे आपल्याला. हिरवी मिरची घेतली, जिरं, हळद, मीठ, मोहरी आणि तेल. आता मी आहे ना हे तेलामध्ये टाकते. आधी मी तेलामध्ये जिरं घालते आणि त्याच्यानंतर मी मोहरी घालते. आता हे बघा, मोहरी पण टाकली मी, हिरवी मिरची टाकली आणि हळद आणि मीठ पण घालून देते मी आता लगेच, कारण तेल गरम झालेलं आहे. आणि गूळ आहे का नंतर टाकणार आहे. आता मी देवडांगरचे खांड काप टाकते, ते कातरून घेतलेले आहे विळीने आणि टाकते मी आता, हलवून घेते, थोडंसं चाळून घेते फोडणी. हे बघा, छान मस्त फोडणी पण मस्त झालेली आहे. मी थोडं आता कणी त्याच्यावर ताट ठेवते. 2 मिनिटासाठी मी आता झाकून ठेवते, वाफ भरून घेते थोडीशी आणि मग बघते भाजी झाली का नाही. चूल आहे का आमचं, आता नवीन चूल घेतलं ना मी, घरीच बनवलं आणि त्याच्यावर ॲट ए टाईम पोळ्या भाजी दोघी होता. हे बघा, दूधसुद्धा तापलं जातं. मागे सुद्धा एक चूल आहे बघा, एका याला दोन अटॅच केलेलं आहे, बनवलेलं आहे, त्याला जॉईंट आहे. आणि इकडं भाजी आहे, ही बघा भाजी पण बघते मी आता कशी झाली तर. आणि तिकडं सुद्धा बघा केवढा जाळ होतो.
हे बघा, दोन चुली आहेत आमच्या एकाच याला. एका बाजूला भाजी होते, एका बाजूला भाकरी होता. आता मी भाकरी वगैरे काही करून नाही राहिली, नुसती भाजीच करते. त्याच्यामुळे ते ना बंद करून ठेवावं लागतं, नाही तर जाळ सर्व बाहेर चालला जातो. हे बघा, भाजी पण छान झाली आता डांगरची भाजी. मी आता याच्यात गूळ घालते. गोड गोड भाजी म्हणता याला. खायला पण खूप छान लागते पोरांना डब्याला त्याला, साध्या सोप्या पद्धतीची, जास्त तिखट नाही काही नाही, मस्त सर्व खाता. हे बघा, छान भाजी झाली बघा आपली गोड भाजी, डांगरची, देवडांगरची भाजी. हिरवी मिरची घातलेली आहे त्याला. करू पूजा आणखी सांग. आणि हे चूल चूल आहे ना, मी आता सध्या बंद करून दिलेलं आहे मागचं. आणि इथून हा पयप आहे दिकूल निघायला, बघा कसा दूर निघून राहिला बघा त्याच्यातनं. पयप सुद्धा केलेला आहे हा दूर निघायला, एकदम छान. लाकडं लावून दिले ना, टेन्शन नाही राहत मग चुलीला. मस्त भाजी वगैरे, पोळ्या, भाकरी, दूध तापून जातं. हवा फिरते ना, मग तसं ते दिकुलचं पण येऊन जातं, धूर तोंडावर येतो ना थोडंसं. भाजी सुद्धा आपली मस्त छान शिजून गेली बघा आता. अरे वा, मस्त झाली भाजी. मी आता एका डिशमध्ये काढून या चुल्याला. आपली भाजी देवडांगरची भाजी तयार आहे. गूळ घालून केली मी, आता एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा. देवडांगरची भाजी कशी झाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय शिव.